नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती म्हणजे महाराष्ट्रातील अडोतीस भौगोलिक कृषी मानांकने यांची नावे आणि जिल्हा याबाबत सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर भारतामध्ये एकूण दोनशे कृषी उत्पाद उत्पादनांना भारतामधील दोनशे कृषी उत्पादनांना भौगोलिक मानांकन प्राप्त झाले असून त्यापैकी महाराष्ट्रामध्ये अडोतीस कृषी उत्पादकांना भौगोलिक चिन्हांकन प्राप्त झाले आहेत. तर त्याबाबत आज आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. कोणकोणत्या अडोतीस उत्पादकांना भौगोलिक चिन्हांकन प्राप्त झाले आहेत याबाबत आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला मित्रांनो. डहाणू गोलवड चिकू पालघर जिल्हा, बहाडोली जांभूळ पालघर, जांभूळ बदलापूर ठाणे, पांढरा कांदा अलिबाग रायगड, काजू वेंगुर्ला सिंधुदुर्ग, कोकम रत्नागिरी सिंधुदुर्ग, कोकण हापूस रत्नागिरी, अंजीर पुरंदर पुणे, आंबेमोहर तांदूळ पुणे, डाळिंब सोलापूर, ज्वारी मंगळवेढा सोलापूर, अजरा घनसाळा राईस कोल्हापूर, गुड कोल्हापूर, बेदाना सांगली, स्ट्रॉबेरी महाबळेश्वर सातारा, द्राक्ष नाशिक, व्हॅली वाईन नाशिक, लास लासलगाव कांदा नाशिक, केळी जळगाव, भरीत वांगी जळगाव, आमचूर नवापूर नंदुरबार, मिरची नंदुरबार, मोसंबी जालना, दगडी ज्वारी जालना, सीताफळ बीड, मराठवाडा केसर छत्रपती संभाजीनगर, चिंचोली चिं चिंच लातूर, बोरसुरी डाळ लातूर, काष्टी कोथिंबीर लातूर, कुंतलगिरी खवा धाराशिव, बसमत हळद हिंगोली, सांगली हळद सांगली, वायगाव हळद वर्धा, लाल मिरची भिवपुरी नागपूर, चिन्नोर भात भंडारा, संत्री नागपूर. वरील यादी नुकतीच महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली आहे, तर लक्षात ठेवा. हे होती मित्रांनो महाराष्ट्रातील अडोतीस भौगोलिक कृषी मानांकने प्राप्त झालेले.
फळांचे नावे आणि जिल्हा. तर अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.